राज, ही आहे बर का देवीची मूळ मूरत. तसं देवीचं ठाणं लय जुनं बर का. म्हणजे एक तुळजापूरची जगदंबा आणि दुसरी कौलापूरची भवानी माई आणि तिसरं ठाणं हे हित आहे बर का.
म्हणजे हे राऊळ बहुत जुने आहे का?
अहो तर काय झालं जी, म्हणजे एकदा त्या इदलशाही आणि निजामी फौजांचा त्या कोंढाणा किल्ल्याहून हिथं या राळा झगडा झाला. अहो, दोन्हीकडचं लय माणूस गमावलं. रानभर मुर्दच मुर्द पसरलं होतं. समद लढाऊ रावळात घुसू लागलं ना व. पण आमचा भोप्याला चतुर, त्याने मुरत रावळातून उचलली आणि इथं बाजात आणून लपवली. वरून टाकला कडबा. ते म्हणून तर ती मुरत राहिली ना व. राजांना काय झालं? अहो, राज,
स्वराज्याचं तोरण कंदीच बांधून झालं होतं, तरी बी देवादिकांना सुलतानाचा जाच होताच. इकडं महाराजांनी त्यांचं सवंगडी गोळा केलं होतं गावोगावी. आज त्या देवीची अवस्था बघून महाराजांची तंद्री लागली होती.
त्याने मुरत रावळातून उचलली आणि इथं बाजात आणून लपवली. वरून टाकला कडबा.
इथंच त्यांचा लाडका मैतर उमरठ्याहून येऊन दाखल झाला. त्याचं नाव तानाजीराव मालुसरा. या खेपेला एकटा नाही आला, दोन रांगडं गडी होतं त्याच्याबरोबर.
राज मुजरा करत्यात.
राज ही दंडावर जखम कसली? कंची ही ते अस्वलीनं वारबाडलं घाट चढता खेपी.
काय माणूस म्हणायचं बघा.
जखम बघू.
आता जा जा जा. कुठं काय काय नाही जी.
सर्जेराव कृष्णाला बोलवा.
जी राज,
वय गजा.
हा जी, होय जी.
काय हे तानाजीराव?
हे बघा मुजरा राज.
पहा,
हळू वाईस दुखन.
ते आमचं शेलार मामा आणि त्यो तिकडं उभा आहे, त्यो मापला धाकला सुरव्याजी म्हणतात त्याला.
राज.
नाही म्हणजे घरची शेती आहे, पण राज मी आता फक्त शेती किती दिस करायची?
म्हणजे काय?
इतकं दिस गावी होतो, पर मनात उमाळतंय का वाटतं का तरवार चालवावी.
काय वाटतं?
झूज गाजवावं, 10 वार अंगावर मिरवावं.
आऊसाहेब आठवण काढत होत्या, त्यांच्या दर्शनाला चलता? त्यांना खूप आनंद होईल तुम्हाला भेटून.
पुण्याला चला की.
पण मग तुमच्या घरची शेतीची कामं?
आ यो सूर्य जाईन की घरी.
होय.
अहो त्यो उरकीन समज 10 गड्यांना भारी आहे त्यो, वाघ आहे वाघ. होय
चला.
चला
अहो राज, अहो राज,
मामा, येतो जाऊन.
हा दमान दमान.
पाटील येतो.
चल रे सूर्या.
अहो राज असं
येतील पुन्हा का तरी. हा
बर.
मायना काय आहे?
आता काय सांगू आहो साहेब, अहो या सिद्ध्यांची मिजास लयच वाढत चालली. अहो ही पोर उचलून इकाय निघाले होते सिद्धी. पल्याडच्या बाजारात आपल्या लोकांना यांचा संशय आला म्हणून यांच्या मागं गेलं. तवा बुरखा घालून बसवलेली शेलाराची पोर सापडली.
मुली, तू बोल.
ओ शेलार, अहो तुम्हीच बोला काहीतरी.
मी काय सांगणार? अहो साहेब, तुम्हीच काहीतरी बघा माझ्या पोरीकडं, तुम्हीच.
राक्षसांनो, तुमची ही हिंमत!
गुस्ताखी माफ करना रानी साहिबा, लेकिन मैंने ये लड़की 25 दिनार देकर बाजार से खरीदी थी. और याद रखना, हमारे पास बीजापुर दरबार का परवाना भी है. हमारे व्यापार में यहाँ का कोई भी बंदा दखलंदाजी नहीं कर सकता.
अशराफ पोरी बाळींना विकणं हा तुमचा व्यापार?
हाँ, यही हमारा व्यापार. क्या कर लोगे आप?
हे हिंदवी स्वराज्य आहे. इथे आया बायांची पूजा केली जाते.
जा, तुझ्या मालकाला जाऊन सांग, पुण्याची जहागिरी आता महाराज साहेबांची अर्धांगिनी चालवते. ती असले प्रकार खपवून घेणार नाही. घेऊन जा रे याला.
आऊसाहेब, रडू नको.
यांची व्यवस्था लावा, घेऊन जा. काळजी करू नको पोरी, आम्ही आहोत. जा.
यो कथला चालू असताना आऊसाहेबांपत्तूर तानाजीरावांचा अस्वलाचा पराक्रम गेलाच होता.
शिवबा,
जी.
त्या अस्वलाला उचलून हपटणारे तानाजीरावच काय?
जी आऊसाहेब.
भले शाबास, पण मग सोडून का दिलेत? गळा दोर बांधून आणले असते तर आमच्या शिलेखानात नसते राहिले. हां,
नाही जी, ते मी
असे अवघडू नका, हिम्मतवान आहात. हाती तलवार धरायची हौस आहे?
होय जी.
मग आमच्या शिवबासवे राहत जा. शिवबा यांना आज पुण्यातच ठेवून घ्या.
जी. जशी आज्ञा.
आपली नवी हत्यारे, नवा शिलेखाना सारे दाखवा.
जी आऊसाहेब.
चला रे, थाळा लावायला सांगतोय, या.